मिरज मंगळवार पेठ येथे इफ्तार पार्टीचं आयोजन. समितदादा युवा मंच व संयुक्त मंगळवार पेठ फ्रेंड सर्कलचा उपक्रम. मिरज येथे रमजान महिन्यामुळे समितदादा कदम युवा मंच आणि संयुक्त मंगळवार पेठ फ्रेंड सर्कल यांच्याकडून इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते.
पवित्र रमजान महिन्याचे रोजे चालू असून हिंदू मुस्लिम बांधवांसाठी मिरजेत समितदादा कदम युवा मंच आणि संयुक्त मंगळवार पेठ फ्रेंड सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंगळवार पेठ येथे समितदादा कदम युवा मंचचे अध्यक्ष सलीम पठाण आणि अम्मू पठाण यांच्याकडून इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी इफ्तार पार्टीला हजेरी लावून मोठ्या प्रमाणात इफ्तार पार्टीचा लाभ घेतला.
रमजान इफ्तारसाठी समितदादा कदम युवा मंच आणि मंगळवार पेठ फ्रेंड सर्कलतर्फे इफ्तार पार्टी व आम दावतचं इथं नियोजन केलं होतं. तरी आज हे रमजानचं पवित्र महिन्यात हिंदू मुस्लिम हे एकोप्याचं संदेश देण्याकरता समितदादा कदम युवा मंच आणि मंगळवार पेठ फ्रेंड सर्कल यांच्याकडून इफ्तार पार्टी करण्यात आली होती. तरी सर्व हिंदू मुस्लिम रोजदार उपवास असणारे सर्वांनी याचा लाभ घेतलेला आहे. तरी सर्वांना रमजानच्या मी आमच्या मंडळातर्फे व समितदादा कदम युवा मंचतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.